छत्रपतींचा एकेरी उल्लेख, सचिन गुजरवर गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करत अवमान केला म्हणून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर याच्यावर श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण ससाणे यांच्या प्रचारासाठी वार्ड नंबर दोन मधील मतदारांना खुश करण्यासाठी शिवाजी महाराजांचा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी एकेरी उल्लेख केला होता. त्याचा राग येऊन शिवप्रहारचे कार्याध्यक्ष चंद्रशेखर आगे यांनी गुजर यांना काल मारहाण केली होती. मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला, त्यांनी अटक झाली. मात्र महाराजांचा अवमान करणारा सचिन गुजर यांच्यावर गुन्हा दाखल झाला नव्हता. आज ऋषिकेश सरोदे या तरुणाने दिलेल्या फिर्यादीवरून सचिन गुजर यांच्या विरुद्ध मुस्लिम बांधवांना खुश करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमानकारक एकेरी उल्लेख करत इतर धर्मीयांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल द्वेषभाव निर्माण होईल असे विधान केले म्हणून सचिन गुजर यांच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता तीनशे त्रेपन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुजर याला तातडीने अटक करावी अशी मागणी समस्त शिवप्रेमींनी केली आहे.